का जरी बसवला तरी आम्हाला काय फरक पडणार नाही, कारण ह्या रस्त्यावर आपण एवढे वर्ष पाहत आहोत किती वाईट परिस्थिती या रस्त्याची होती आणि आता ही साधारण नुसती डागडुजी आहे. पुढे याचा 100% आपण या रस्त्यासाठी प्रयत्न केलेला आहे. याचा DPR तयार होत आहे आणि मला वाटतं 3500 करोड काहीतरी मंजूर होतात, म्हणजे आता आहे प्रोसेसमध्ये आहे. म्हणजे आपल्या जो वनवास एवढ्या वर्षापासून आपण भोगत आहोत तो आपला कुठेतरी वनवास म्हणजे मिटेल आणि ते मिटवण्याच्या ह्याच्यामध्ये जितेश पाटील, सचिन पाटील या परिसरातील सर्वच विविध पक्षाचे कार्यकर्ते या सर्व मंजुरीच्या याच्यामध्ये त्यांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि काम चांगलं झालं पाहिजे याच्याकडे आपण सर्वांनी लक्ष लावलं पाहिजे. आता सुनील पाटील साहेब बोलतात काय काम चोराच्या हातात नाही गेलं पाहिजे, ते आता टेंडर ऑनलाईन असतो, तो कोण घेतो काय करतो ते आपल्याला माहीत. त्याच्यामुळं जितेश पाटील साहेब जर याच्या पुढं आपल्याला असं काय वाटलं तर आपण आपला हातखंडा आहे आपला संघर्ष करण्याचा, तेव्हा आपण 100% रस्त्याला उतरून आणि पुन्हा एकदा जर का असं काही चुकीचं घडत असेल तर आपण त्या ठिकाणी संघर्षाला उतरू, तुमच्या पाठीशी आम्हीही राहू. कारण आपला एक संघर्ष करण्याचा एक मोठा कुणी म्हणजे थोडा चांगला हातखंडा आहे आणि आपल्या
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.